दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर विभागीय कार्यालयात भारत निवडणूक आयोगाच्या मतदार जनजागृती मोहिमेची सुरुवात. Nashik च्या सातपूर विभागीय कार्यालयात भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाखाली मतदार जनजागृती मोहीम राबवली जात आहे. 125 Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठी स्थापन केलेल्या EDC सेंटरमध्ये मतदारांना EVM machine आणि VVPAT प्रणालीची सखोल माहिती दिली जात आहे. यामध्ये मतदारांना त्यांचे मत योग्य उमेदवाराला दिले आहे की नाही याची खात्री VVPAT चिठ्ठीद्वारे कशी करावी हे दाखवले जाते. विधानसभा 2024 निवडणुकीसाठी या मोहिमेचे आयोजन करण्यात आले असून मतदारांमध्ये जागरूकता निर्माण करणे हा यामागील मुख्य उद्देश आहे. या मोहिमेदरम्यान उपस्थित अधिकारी श्री सागर गिरीश आणि शशिकांत पवार यांनी मतदारांना EVM आणि VVPAT प्रणालीवर योग्य मार्गदर्शन दिले. त्यामुळे निवडणूक प्रक्रियेबाबत मतदारांचा आत्मविश्वास वाढवण्याचे काम या मोहिमेद्वारे होत आहे.
दादा नमस्कार. काय सांगणार, निवडणूक आयोगाने आता हे डेमो मतदानचे करून दाखवत आहे. तुम्ही ज्यांना मतदान केलं त्यांनाच जाते असं दिसतं याच्यामध्ये?
हो, त्यांना झाला नाही.
काय नाव आपलं?
कमलेश शांताराम पगार.
संपूर्ण माहिती देण्यासाठी आणि मतदारांमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी ही मोहीम महत्त्वपूर्ण ठरली आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.